मंगेशजी, दुर्मिळ आजार आहे आणि या संदर्भातली तुमच्याकडनं कशा प्रकारची टीमने मदत केलेली आहे, कोणकोणते NGO यामध्ये सहभागी आहे, स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी देखील दखल घेतलेली आहे.
जसं की आपल्याला माहिती आहे की दुर्मिळ आजार जे आहेत, विशेषतः याच्यामध्ये मस्क्युलर डिस्ट्रॉफी नावाचा आजार आहे. याच्यामध्ये जो पाल्य आहे किंवा जो बच्चू आहे तो त्या ठिकाणी हळूहळू हळू त्याची म्हणजे वाढ देखील खुंटते आणि या अशा मुलांचं आयुर्मान देखील कमी असतं आणि म्हणून त्यांचं जगणं किमान सुसह्य व्हावं या उद्देशानं माझा संकल्प मस्क्युलर डिस्ट्रॉफी मुक्त अभियान असोसिएशन यांच्या सहकार्यानं, त्याचसोबत शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या प्रयत्नानं आणि ब्रेनटॅग असोसिएशन ही जी संस्था आहे यांच्या माध्यमातून आज 10 अशा विद्यार्थ्यांना ज्या या आजारानं पीडित आहेत, मस्क्युलर डिस्ट्रॉफी या आजारानं पीडित आहे, अशांच्यासाठी आपण 10 व्हीलचेअर मोफत त्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. या इलेक्ट्रॉनिक व्हीलचेअर आहेत, तब्बल 1,10,000 रुपये किमतीच्या व्हीलचेअर आहेत आणि रिमोटनं या व्हीलचेअरच्या माध्यमातून तो जो विद्यार्थी आहे, तो जो या आजारानं ग्रस्त विद्यार्थी किंवा मुलगा आहे तो त्याची जी काही दैनंदिन काम आहे तो करू शकतो. आणि त्यासोबतच बायपॅक मशीन देखील आज 15 देण्यात आलेल्या आहेत. जवळपास 20 ते 25 लक्ष रुपयांचं विविध सामान आज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. यासोबतच आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी घोषणा केलेली आहे की हे जे दुर्मिळ आजार आहे, ज्याच्यामध्ये मग हा मस्क्युलर डिस्ट्रॉफी आजार आहे, SSPE सारखा दुर्मिळ आजार आहे, या आजारांच्यासाठी कुठल्याही पद्धतीची लस नाही, संशोधन नाही आणि म्हणून राज्य शासनाच्या माध्यमातून एक संशोधनाच्यासाठी पाठपुरावा कसा करता येईल, लस निर्मितीसाठी काय करता येईल या अनुषंगाने देखील पाठपुरावा करू या पद्धतीची ग्वाही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेली आहे. त्यासोबतच आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी व्हीलचेअर आपण बघितलं की 1,10,000 रुपयांची आहे, ही 100 व्हीलचेअर श्रीकांत शिंदे फाउंडेशनकडून डोनेट करण्याचा निर्णय देखील आज या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांनी जाहीर केलेला आहे. मला वाटतं ही खूप मोठी घोषणा आहे आणि या सगळ्या दुर्मिळ आजारानं ग्रस्त असलेल्या जे मस्क्युलर डिस्ट्रॉफीनं ग्रस्त जे विद्यार्थी किंवा जे मुलं आहेत, SSPनं ग्रस्त जे मुलं किंवा विद्यार्थी आहेत, त्यांचं जीवन काहीतरी प्रमाणात सुसह्य करण्याचा प्रयत्न या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेला आहे. मी पुन्हा एकदा एकनाथजी शिंदे साहेबांचे देखील आभार मानतो. माझा संकल्प मस्क्युलर डिस्ट्रॉफी मुक्त अभियानचे डॉक्टर मंगेश पेडामकर जे असतील, जयंत शिरस्कर जे असतील, त्यांचे देखील आभार मानतो आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष श्रीकांत शिंदे फाउंडेशनचे सगळे स्वयंसेवक, सगळे रुग्णसेवक यांचे देखील मी मनापासून आभार मानतो.
महापालिका देखील या संदर्भात आता दखल घेणार आहे या मुलांसंदर्भात.
हो, आत्ताच एकनाथजी शिंदे साहेबांनी जाहीर केलं की हे जे मस्क्युलर डिस्ट्रॉफी चे जे मुलं आहेत किंवा या आजारानं पीडित जे विद्यार्थी किंवा जे हे आहेत विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, त्यांच्यासाठी TMCच्या वतीनं एक फिजिओथेरपी सेंटर मोफत चालू करण्याची घोषणा देखील एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेली आहे आणि लवकरच हे फिजिओथेरपी सेंटर चालू होणार आहे. मला विश्वास आहे की लवकरात लवकर हे फिजिओथेरपी सेंटर सुरू होईल. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्यासाठी मेहनत घेतलेले सगळे ज्ञात अज्ञात आहात आणि जसं मी मगाशी उल्लेख केला ते माझा संकल्प मस्क्युलर डिस्ट्रॉफी मुक्त अभियानचे असोसिएशनचे प्रमुख डॉक्टर मंगेश पेडामकरजी, जयंत शिरेसकरजी, त्यांच्यासोबतचे सगळे सहकारी आणि SSP हा जो दुर्मिळ आजार आहे त्याचे देखील पालक या ठिकाणी महादेव बेलकरजी आणि ते सगळे आलेले आहेत, त्यांचं देखील योगदान लाभलेलं आहे. या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो.
Thank you, thank you.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.